माननीय मुख्याध्यापक श्री शिंगटे सर, माननीय सूर्यवंशी सर, सहकारी वृंद आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण इथे जमलेलो आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त. हे असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांचा संघर्ष अगदी शेवटपर्यंत संपलेला नाहीये. संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष समानतेसाठीचा, संघर्ष समाज प्रबोधनासाठीचा आणि त्यानंतर संघर्ष संविधानासाठीचा, असा मरेपर्यंत संघर्ष करणारं व्यक्तिमत्व आज तुमच्या समोर उभं आहे. तर या जे व्यक्तिमत्वाचा तुम्ही जर फोटो पाहिला असेल तर आज केवळ भारतातच नव्हे तर इतरत्र विश्वातही ज्या व्यक्तीला अगाध प्रेम आणि माया आणि मानाचे स्थान आहे, अशा व्यक्तीचा आज आपण महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगते. ते दहावीला असताना त्यांना तालुक्याच्या ठिकाणी परीक्षेसाठी जावं लागायचं. तर त्यावेळेला परिस्थिती काही फारशी बरी नसायची किंवा सोयीसुविधाही कमी असायच्या, त्यासाठी तालुक्याच्या ठिकाणीच मुक्कामी राहावं लागायचं. परीक्षा संपेपर्यंत ते तालुक्याच्या ठिकाणी मुक्कामी होते. त्यावेळेला घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती त्यांची अगदीच बेताची असल्यामुळे तरी सुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना तालुक्याच्या ठिकाणी खोली केली आणि तिथे ते राहायला गेले. तर त्यावेळेला जेवणाची व्यवस्था बाहेर हॉटेलमध्ये जावं अशी परिस्थिती नव्हती, त्यामुळे त्यांचे वडील त्यांच्यासाठी घरीच स्वयंपाक करायचे. तर ज्या वेळेला बाबासाहेब पेपर देण्यासाठी जायचे, पेपरवरून आल्यानंतर त्यांच्या घरी स्वयंपाक तयार असायचा. त्यांचे वडील त्यांना जेवणाचं ताट करून द्यायचे आणि त्यांना सांगायचे की तू जेवून घे आणि अभ्यासाला बस. पण त्यानंतर एक दिवस त्यांनी जेवण केलं, दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारले की तुम्ही कधी जेवणार आहात, तुम्ही पण माझ्यासोबत जेवा. त्यावेळेला त्यांचे वडील म्हटले की आधी तुम्ही जेवा, त्यानंतर मी जेवेल. असे दोन दिवस गेले. तिसऱ्या दिवशी जे ज्या वेळेला बाबासाहेब त्यांच्या दहावीचा पेपर देऊन आले त्यावेळेला त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारलं की आपण सोबत जेवूया. त्यावेळेला त्यांचे वडील म्हटले की नाही, तुम्ही जेवून घ्या, त्यानंतर मी जेवेन. यानंतर बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये थोडासा प्रकाश पडला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपले वडील गेली तीन दिवस फक्त आपल्याला ताट करून देतात आणि त्यानंतर त्या भा-, भाकरीच्या टोपल्यामध्ये काहीही नसतं आणि आपले वडील तीन दिवस झाले आपल्यासाठी उपाशी आहेत. त्यावेळेला त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारलं की तुम्हाला तीन दिवसात काहीच त्रास नाही झाला, तुम्हाला कसलीच भूक नाही लागली, तुम्ही फक्त मला जेवण देत होतात आणि तुम्ही उपाशी राहिलात, तुमची भूक का भूक कशी मिटली नाही? त्यावेळेला त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं की माझी भूक फक्त पोटापुरती नाहीये, माझी भूक एवढी आहे की ज्या वेळेला तू इतका मोठा हो की तुझ्याकडे मान उंच करून बघावं लागेल आणि सगळा समाज तुला मानाचं स्थान देईल, सगळं विश्व तुला मानेल, ही माझी भूक तू क्षमव, त्यातच मला समाधान आहे, की भाकरीच्या भुकेला मी घाबरत नाही. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील यांनी अगदी कष्ट करून परिस्थिती नसताना आपल्या मुलांना आपल्या मुलाला खूप सारं शिक्षण दिलं, खूप साऱ्या पदव्या मिळवून दिल्या, तर अशा वडिलांसारखेच आपले आई वडील सुद्धा असतात, ते सुद्धा आपल्यासाठी कष्ट करत असतात. आपण त्याकडे दुर्लक्ष न करता आपल्या आई वडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जागृत असलं पाहिजे आणि त्यासाठी महत्त्वाची त्यांची सवय म्हणजे वाचन. त्यांनी वाचनात अजिबात खंड पडू दिला नाही आणि त्यांच्या वाचनाच्या सवयीमुळेच ते मोठे झालेत आणि आज ते एवढे मोठे आहेत की अवघं विश्व त्यांना मानतंय आणि भारत भूमीच्या मुकुटातील एक महत्त्वाचा हिरा म्हणून ते चमकतात. याचं श्रेय सगळं त्यांच्या आई वडिलांच्या कष्टाला जातं आणि त्यांच्या स्वतःच्या परिश्रमाला जातं. तर अशा पद्धतीने ज्या आई वडिलांच्या कष्टाची ज्यांना कदर असते ती मुलं नक्कीच त्यांचं स्वप्न पूर्ण करतात आणि पुढे जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाचनासोबतचा आणखी एक महत्त्वाचा गुण की तो गुण म्हणजे आत्मविश्वास. या आत्मविश्वासाच्या जोरावरच त्यांनी त्यांना त्यांचं अढळ स्थान निर्माण केलंय की त्या स्थानावर दुसरी व्यक्ती पोहोचू शकणार नाही एवढी उंची त्यांनी गाठलेली आहे. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण एक प्रतिज्ञा करूया की वाचन तर आपण अभ्यासानिमित्त करतोच, परंतु इतर अवांतर वाचन म्हणजे वर्तमानपत्र असेल, त्यातल्या गोष्टी असतील किंवा गोष्टीची पुस्तकं असतील, इतर नेते, कर्तृत्ववान पुरुष, स्त्रिया, महिला या सगळ्या ज्या आहेत त्यांच्याबद्दलची जी वाचनाची पुस्तकं आपल्याला उपलब्ध होतील ती पुस्तकं आपण वाचायला शिकलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही गोष्टीचा आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे. या आत्मविश्वासाच्या जोरावरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अढळ स्थानावर पोहोचलेले होते. अशा या अढळ स्थानावर पोहोचलेल्या व्यक्तीस माझे विनम्र अभिमा अभिवादन. धन्यवाद.